महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती सर्वत्र धूमधडाक्यात साजरी करण्यात आली आहे. शहरात देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वधर्मीय सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीतर्फे ठाकरे नगर एन टू येथे जयंतीनिमित्त वृक्षारोपण करण्यात आले. तसेच भव्य वाहन रॅली काढण्यात आली होती. यानंतर भडकल गेट येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले.
आज सर्वधर्मीय सर्वपक्षीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त ठाकरेनगर येथील विठ्ठल रखुमाई मंदिराच्या जवळील उद्यानामध्ये बोधिसत्व वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. हा कार्यक्रम याचे आपल्या समितीचे जे हे विजयराज आंबोरे संस्थापक अध्यक्ष यांच्या वतीने हा कार्यक्रम आज खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. या कार्यक्रमास सर्वजण मोठ्या संख्येने आज हजर राहिलेत. प्रत्येकाने आपल्या आपल्या याच्यात बाबासाहेबांचं वृक्षारोपणाचं काय महत्त्व हे सांगितलेलं आहे. आता जास्त वेळ न घेता मी सर्वांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय, जय भीम.
एक.